सह्याद्रीच्या कुशीत भीमाशंकरच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरण, waterfall, trekking point, farm house करण्याकरिता कर्जत शहरापासून हाकेच्या अंतरावर निसर्गाच्या सानिध्यात आम्ही सुवर्ण संधी घेऊन आलोय. RN Valley agriculture plots for sale, clean property, well built road, cozy vibes, offered at ₹150 per square feet. Plot feature: MSEB electricity, water supply, road, pole facing. Rahul Developers, 918446955683, 919226973960. Address: Rajpe Ambivli, Karjat, Raigad 410201.
माजी आमदार सुरेश लाड यांनी भाजपच्या बैठकीला काल हजेरी लावण्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. या बैठकीमध्ये आगामी काळातील भाजपचं राजकारण, निवडणुका याबाबत चर्चा झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. तसंच राष्ट्रवादीच्या काही नेत्यांचा पक्षप्रवेश सोहळा कर्जतमध्ये पार पडत आहे. या सोहळ्याला कोकणचे भाग्यविधाते सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे सुरेश लाड यांच्या समर्थकांचा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम कर्जतमध्ये पार पडत आहे. त्यामुळे रवींद्र चव्हाण, प्रशांत ठाकूर, महेश बालदी असे दिग्गज नेते कर्जतमध्ये येणार आहेत. त्याच्या तयारीचं नियोजन कालच्या बैठकीत ठरल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे सुरेश लाड आता घराबाहेर पडले असं म्हणायला काही हरकत नाही.